Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटना शाखा सोलापूर यांच्या वतीने सोलापूर जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष शिवराज उर्फ महेश जाधव, सोलापूर जिल्हा परिषद आरोग्य सेवा कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी कांबळे, सरचिटणीस धनाजी मस्के, उपाध्यक्ष प्रकाश बिराजदार, सुरेश कुंभार, श्रावण मोरे, कार्याध्यक्ष श्रीकृष्ण घंटे, सतीश राऊत, कार्यकारी सचिव प्रमोद जावळे, श्रीमंती सलगर, जिल्हा महिला हक्क व संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष संगीता हांडे, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत साळुंके, तालुका संघटक अजित अभंगराव यांच्यासह बहुसंख्य कर्मचारी उपस्थित होते.